ज्यांना मेथीची भाजी आवडत नसेल किंवा बेसन आवडत नसेल अशा पद्धतीने जर करून पाहिलं ना नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आणि सुंदर डिश आहे ही. आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आज आपण मेथी बेसन बनवणार आहोत. ही मेथी घेणार आहोत. तर चला ही स्वच्छ करून धुवून आणि व्यवस्थित करून घेऊयात. मेथी आपले धुवून झाले, कट करून छान. चला आपण लागणारं साहित्य पाहूयात. मेथी बेसन बनवण्यासाठी बेसन पीठ 1 वाटी, लसूण आणि 2 मिरच्या. सुरुवातीला आपण बेसन पीठ थोडंसं भाजून घेऊयात. बेसन पीठ भाजून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं ऑइल, बेसन पीठ भाजून झालं आपलं, काढून घेऊयात. तेल गरम गरम करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण ह्या 2 मिरच्या, लसूण, 1 चमचा जिरे हे मिक्सरला काढून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे, छान बारीक झालेलं आहे आपलं लसूण, मिरची आणि जिरे हे आपण तेलामध्ये टाकणार आहे. थोडंसं आपण उरवलेलं आहे, नंतर याचा वापर करणार आहेत आणखी. खूप सोपी पद्धत आहे मेथी बेसन बनवायची. ह्या पद्धतीने जर बनवून पाहिलं ना, खूप छान टेस्टी पण आहे, खूप सुंदर पण दिसते ही भाजी. आता आपण मेथी घालणार आहोत. थोडंसं ह्या मेथीला आपण झाकून ठेवूयात, 2 मिनिटासाठी वाफ देऊयात कमी गॅसवर. चला तर पाहूयात काय छान झाले का नाही ते. खूप सुंदर अशी छान झालेली आहे, पूर्णपणे शिजलेली आहे भाजी. यामध्ये आपण हे बेसन पीठ घालणार आहोत. सगळ्यात शेवटी मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या चवीनुसार. आपला मगाशीचा मसाला थोडा उरलेला आहे ना, तो पण घालणार आहोत. लसूण पेस्ट, 2 मिरची आणि जिरे याला छान परतून घेऊयात. छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तिखट घालणार आहोत 1 चमचा. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, जे वाफ बसण्यासारखं असावं, आणि 2 मिनिटे याला वाफ काढून घेणार आहोत.